हे हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मिहिराला सकाळ सकाळ आम्ही राहुलसोबत चिकन आणायला खाली पाठवलं होतं आणि आजचा मेनू होता चिकन बिर्याणी आणि सोलकढी. आणि गावावरून आम्ही येताना दोन फणस आणले होते मोठे मोठे. तर ते आम्हाला कापा आहे असं जी आजी होती जिच्याकडून आम्ही घेतलेली ती बोलली की कापा गरा असेल म्हणून आम्ही एक्सायटेड होतो. पण जेव्हा तो ओपन केले तेव्हा त्याच्यातून बरके गरे निघाले आणि आम्हाला ते कोणालाच आवडत नाहीत. एक ठीक आहे, टेस्टने खूप गोड होता, खूप म्हणजे खूप. आज देवाचा रूमसुद्धा साफ करून घेतला आणि मिहिराचे टॉईज आणि शूजसुद्धा रात्री गरम पाण्यात भिजत घातले होते, तर ते सुद्धा मी धुवून घेतले. गावावरून आणलेले दोन नारळ होते, तर त्याची मी आज सोलकढी करणार होती, कारण ते नारळ मला नॉनव्हेजसाठी यूज करता नव्हते येणार. बिर्याणी साईड बाय साईड झाली, जेवून घेतलं. गॅस आम्ही नॉनव्हेजचा छानपैकी पुसून घेतला आणि मग आम्ही फणसाची पोळी करायची ठरवली, कारण एवढे गरे तर आम्ही असेच खाणार नव्हतो. त्यामुळे मग आई बाबा म्हणाले की असे बरके गरे आहेत तर ते एकदा मिक्सरला ग्राइंड करूया. त्यानंतर एकदम थोडीशी आम्ही साखर टाकली, कारण गरा ऑलरेडी खूप गोड होता. आणि तुम्ही बघू शकता पेस्ट झाल्याच्या नंतर मी एका भांड्यामध्ये एका कढईत ते थोडं एक दोन मिनटांसाठी शिजवून घेतलं, कारण त्याचा जो चीक असतो तो निघून गेला पाहिजे, कारण तो खाताना तोंडाला लागू शकतो. त्यामुळे मग आम्ही तो शिजवून घेऊन त्याचा चीक निघून गेला. मग त्यानंतर माझ्याकडे मोठी ताटं होती चार, तर त्यांना छानपैकी तूप लावलं. यामध्ये तुम्ही ताटाला तूप लावू शकता किंवा खोबरेल तेल लावू शकता. आपलं खायचं तेल जर लावलं तर त्याचा स्मेल नंतर पोळीमध्ये राहतो, त्यामुळे खोबरेल तेल लावण्यापेक्षा मी प्रेफर केलं की तूपच लावेन, कारण तूप लावलेलं मिहिरासुद्धा खाईल आणि खोबरेल तेलाची टेस्ट थोडं वेगळं लागेल. त्यामुळे मग तूप लावून घेतलं आणि त्यानंतर आईने जेव्हा पोळी बनवायला सुरुवात केली तर तिची एकदम छान आलेली आणि मी पहिल्यांदाच बनवत होती, त्यामुळे माझी थोडीशी जाडसर आली. अशा फणसाच्या पोळ्या, आंब्याची पोळी मला माझी आजी बनवून द्यायची गावी. दर मे महिन्यामध्ये आम्ही गावी जायचो तेव्हा बाबांची आई माझी जी आहे ती खूप छान पद्धतीने अशा पोळ्या बनवायची आणि आम्हाला सुकट घालायलासुद्धा सांगायची आणि मग आम्ही त्या खायचो, मुंबईला घेऊन यायचो आणि त्या बऱ्याच महिने टिकतात, एक वर्षभर टिकतात ह्या पोळ्या. त्यामुळे मला आज आजीची आठवण तर बनवताना नक्कीच आली. आणि आईने छानपैकी पोळी पातळ केली आणि त्यानंतर मग माझी पोळी चेक केली तर एवढी जाड होती. मग मग त्यावरचं जे एक्स्ट्रा होतं फणसाचं ते सर्व आईने काढून टाकलं आणि तिने ते पूर्ण प्लेन केलं आणि थोडंसं ताट आपटावं लागतं जेणेकरून ते सर्व साईडने सेम आणि समान लेअर त्याचा बनेल.
ह्या सगळ्या पोळ्या तयार झाल्याच्या नंतर मी त्यावर छान कपडा घालून उन्हामध्ये सुकत ठेवणार होती. कपडा यासाठी एक पातळ कपडा घालायचा कारण त्याच्यावर काही धूळ वगैरे चिपकू नये म्हणून. आणि माझ्या किचनच्याच गॅलरीमध्ये फक्त ऊन येतं, त्यामुळे मी त्यावर भरपूर धूळ असते तिकडनं, कारण तिकडे बिल्डिंग वगैरे नाही आहे, पूर्ण प्लेन असं मैदान आहे, झाडं वगैरे आहेत, तर त्यामुळे काहीतरी चिपकू शकतं. त्यामुळे मी ते छानपैकी सुकत घातलं आणि नंतर संध्याकाळी पाचच्या दरम्यान मी ते घरात घेऊन फॅनच्या खालीसुद्धा ठेवलं. मी असं चार पाच दिवस कंटिन्यू करणार होते, कारण एक बाजू पलटी करण्यासाठी चार पाच दिवस लागणार होते. आणि बिया बाबांनी जायच्या आधी इथे गॅलरीमध्ये छान सुकत घातलेले आणि मग ते घरी जाण्यासाठी निघाले. दुपारी आमच्याकडे असे पाहुणे येतात, मिहिरा झोपली की नाही चेक करायला, इवन दो ते सकाळचे सुद्धा पहाटे पहाटे येतात. त्यानंतर संध्याकाळी आई बाबा निघणार होते, सो मार्केटला जाऊन आलो. आईने सर्व भाज्या वगैरे घेतल्या, इकडच्या टिटवाळ्याला गावठी भाज्या मिळतात, मग त्या घेतल्या. त्यानंतर मी सुद्धा जो स्टॉक माझा रिफिल करायचा होता, कढीपत्ता, कोथिंबीर, मिरची, आलं, टोमॅटो हे सर्व काही भरून घेतलं. आणि मला ह्या डब्यांमध्ये भरायला भरपूर आवडतं, कारण तिथे फ्रेश राहतं. त्यानंतर आई बाबा गेल्याच्यानंतर एक पार्सल रिसीव्ह झालेलं, तर त्याचा व्हिडिओसुद्धा मी सेपरेट बनवीन. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकता माझं पूर्ण सगळ्या ज्या बिया सुकत घातल्या त्या छानपैकी सुकल्या आणि त्यामुळे मी त्या टोपलीत ट्रान्सफर करते. गाईज, जर आजचा व्हिडिओ, आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल फणसाच्या पोळीची, तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि शेअर करा. Thank you so much माझा व्हिडिओ इतक्या आवडीने बघितल्याबद्दल. आणि असंच तुमचं प्रेम माझ्या चॅनलवर असू द्या आणि चॅनलवर नवीन.